नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात मोठी अपडेट पाहणार आहोत, ते असणार आहे सार्वजनिक आरोग्य विभाग गट क आणि गट ड या भरतीबाबतची. ही अपडेट काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत जवळपास एकवीसशे प्लस जागा भरल्या जाणार आहे गट क आणि गट ड या पदांच्या, याबाबतची घोषणा पण करण्यात आलेली होती. तर मित्रांनो, आता या भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली असून यामध्ये परिपत्रक पण जाहीर करण्यात आलेलं आहे. तर बघा या परिपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे. तर तर बघा मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण यांच्या कार्यालय यामार्फत हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर विषय बघा, विषय महत्त्वाचा आहे. नंबर दोन, एकशे पन्नास दिवसाच्या कृती कार्यक्रमाअंतर्गत पदभरती, नवीन आकृतीबंध, सेवा प्रवेश नियम इत्यादी आढावा. तर एकशे पन्नास दिवसाचा कृती कार्यक्रमाचा आराखडा वेगवेगळ्या विभागामार्फत जाहीर करण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये आपला आरोग्य विभाग पण आहे आणि यामध्ये भरती आणि आकृतीबंध यावर निर्णय घेतला जाणार आहे. म्हणजे या ठिकाणी भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आज याबाबतचा मोठा निर्णय घेतला जाणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, आज आरोग्य विभाग भरतीबाबतचा मोठा निर्णय घेतला जाणार आहे. तर या बैठकीमध्ये संपूर्ण आरोग्य विभाग जे कार्यालय जे आहे, सार्वजनिक आरोग्य विभाग मंत्रालय मुंबई, आरोग्यसेवा पुणे, मुंबई, ठीक आहे, संपूर्ण जे मुख्य अधिकारी आहे हे या बैठकीमध्ये आमंत्रित केलेले आहे. या बैठकीमध्ये ते सहभाग घेणार आहे. आणि यामध्ये बघा, बैठक झाल्यानंतर बैठकीची अधिवृत्ती माननीय मंत्री सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण विभाग महोदयाच्या मान्यतेसाठी दोन दिवसात सादर करावे. तर यांना दोन दिवसामध्ये लक्षात ठेवायचं, यांना दोन दिवसामध्ये संपूर्ण माहिती सादर करावी लागणार आहे मान्यतेसाठी. म्हणजे तर आज यांची बैठक होणार आहे आणि आज बैठक झाल्यानंतर सत्तावीस तारखेला याचा अंतिम निर्णय आपल्याला माहिती पडून जाईल. म्हणजे सत्तावीस तारखेपर्यंत भरती प्रक्रियेबाबतची आपल्याला अपडेट येऊन जाईल. त्याची अपडेट आली की त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला आताच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, एकशे पन्नास दिवसाच्या आकृतीबंधामध्ये सर्व विभागामार्फत जवळपास पंच्याहत्तर हजार जागा या भरल्या जाणार आहे. त्यामध्ये आरोग्य विभागाची भरतीला पण लवकरच सुरुवात होणार आहे. पोलीस भरतीला या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. तलाठी भरती आणि महानगरपालिकेच्या वेगळ्या जिल्ह्याच्या जाहिराती यायला प्रसिद्ध झालेली आहे. तुमच्या जिल्ह्याची पण महानगरपालिका भरती लवकरच येणार आहे. सर्व भरतीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. त्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.